नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. श्रीराम मंदिर तीर्थक्षेत्र अयोध्या पूजित मंगल अक्षत वितरण महाअभियानाला प्रत्यक्ष सुरुवात झालेली आहे. दिग्रस येथील श्रीराम मंदिरामध्ये याकरता विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळेस साधू संतांच्या उपस्थितीमध्ये तालुक्यातील प्रत्येक गावातून आलेल्या प्रतिनिधींना कलश सोपविण्यात आले.
वचन लाभलेलं आहे असे हरिभक्त परायण बबन महाराज कोंडोलीकर आपल्या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. तसेच हरिभक्त परायण महादेव महाराज माहुरे हे सुद्धा आज आपल्या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. हरिभक्त परायण मधुकर महाराज खोडे हे सुद्धा आपल्या कार्यक्रमाला आज उपस्थित आहेत. तसेच महंत दत्तात्रेय महाराजजी आज उपस्थित आहे. तसेच अर्धांगिनी सुद्धा इथे उपस्थित आहे. तसेच बबन आपल्या कार्यक्रमाला उपस्थित आहे. आज आपल्या कर्म कार्यक्रमाला एक चांगलं असं धार्मिक वातावरण लाभलेलं आहे आणि आपण सगळे इथे रामभक्त म्हणून सगळे एकत्रित झालो आहोत. आपल्या श्री रामचंद्रांच्या आशीर्वाद स्वरूपी ज्या अक्षता इथे आलेल्या आहेत.
रामजी तर आहेच. अमुची या भावे तुझं देवपण, तसा हा समाज आहे म्हणून आम्ही खडा खरं पाहिलं तर दिलं. मुलगा नसता त्याला कोणी बाप म्हणलं असतं का? मुलगा आहे म्हणून हा बाप आहे, म्हणून ही महाराज मंडळी आहे. तुम्हा तुम्हा सर्व भक्त मंडळीला मी प्रणाम करतो.
या प्रसंगी ग्रामीण भागातून आलेल्या प्रतिनिधींना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते मंगल कलश प्रदान करण्यात आले. तालुक्यातील प्रत्येक प्रतिनिधींना हा कलश प्रदान करण्यात आला. त्यानंतर मंगल गायनाने कार्यक्रमाची सांगता झाली.
गंगा माता की जय, श्री राम जन्मभूमि की जय, श्री कृष्ण जन्मभूमि की जय, काशी विश्वनाथ की जय, पवन सुत हनुमान की जय, बोलो भाई सब संतों की जय, बोलो भाई सब भक्तों की जय, धर्म की जय, अधर्म का नाश हो, आदियों में विश्व का कल्याण हो, गोवंश हत्या बंद हो, धर्मांतरण बंद हो, भारत अखंड हो, नमो पार्वती पते.